बच्चू भाऊ कडू यांचं आंदोलन शासन पुरस्कृत. गेल्या 2-4 दिवसापासून बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या विषयी एक आंदोलन उभा केलं होतं आणि या आंदोलनाला भरभरून प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रामधून पूर्ण जिल्ह्यातून, गावखेड्यातून शेतकरी नागपूरकडे पळत सुटले. परंतु ज्यावेळेस आंदोलन हे अंतिम टप्प्यात होतं त्याच वेळेस बच्चूभाऊ कडू यांनी हे आंदोलन मागे घेतलं. आणि मागे घेण्याचं कारण काय असेल तर साहजिकच लोकांना पडलेला प्रश्न आहे की बच्चूभाऊ कडू यांनी हे आंदोलन जे काही देवेंद्र फडणवीस आहेत यांच्याकडून पुरस्कृत होतं का, हाच प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? हे आंदोलन ज्यावेळेस डिक्लेअर केलं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलं ते आपण बघूया.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती. त्या संदर्भात आम्ही मागच्या काळामध्ये एक समिती तयार करून कर्जमाफी कशी करायची, दीर्घकालीन उपाययोजना काय करायच्या, अशा सगळ्या गोष्टींचा निर्णय केला होता. कारण कर्जमाफी हा एक भाग आहे, पण शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकतो आणि म्हणून त्यांना आपण बाहेर कसं काढू शकतो अशा प्रकारचा सगळा विचार व्हावा अशा प्रकारची अपेक्षा होती. त्या दृष्टीने आम्ही जे मित्राचे चेअरमन आहेत प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केलेली आहे. ही समिती कर्जमाफीच्या संदर्भात कशा पद्धतीनं ती करता येईल, त्याचे निकष काय असतील, भविष्यात शेतकऱ्यांना आपल्याला कर्जाच्या विळख्यातनं बाहेर कसं ठेवता येईल किंवा थकीत कर्जात तो जाणार नाही याकरता काय उपाययोजना करता येतील, या सगळ्या बाबींवर निर्णय करेल. त्या संदर्भात आम्ही असा निर्णय आज केला आहे की एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची, त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो 3 महिन्यात म्हणजे 30 जून 2026 पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. त्यामुळे आता सगळे टप्पे आम्ही या ठिकाणी ठरवलेले आहेत. सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली, अतिशय सकारात्मक चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये त्यांनी देखील याला मान्यता दिलेली आहे. आम्ही त्यांना समजावून सांगितलं की आम्ही पहिल्या दिवशीपासनं कर्जमाफीच्या बाजूचे आहोत, आम्ही दिलेलं आश्वासन पाळू हेच सांगितलेलं आहे. पण आता लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे देणं गरजेचं आहे. कर्जाची वसुली जून महिन्यात होणार आहे.
आणि आत्ता जर आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे दिले नाहीत तर शेतकरी रबीचा पेरा देखील करू शकत नाही आणि म्हणून पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे. 10 जून वगैरे अशी कुठली तारीख नाही आहे. हा तारीख मी सांगितली तीच आहे, 30 जून पूर्वी करू. हा,
कृषी उत्पादकांना योग्य हमीभाव.
सरकार आर्थिक अडचणीत आहे, पण जसं आता आर्थिक अडचणीत असतानाही आपण आजपर्यंतची सर्वात मोठी मदत ही अतिवृष्टीमध्ये यावेळेस केली आहे. मार्ग काढू आता त्यातनं काहीतरी.
सर, हिंदी में बता दीजिए सर, महाराष्ट्र सरकार की ओर से किसानों के लिए किस प्रकार का
आत्ताच आपण देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आपण बघितलं असेल, परंतु शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत असताना बच्चू कडू यांनी मुंबईला जाऊन जो काही पराक्रम केला आणि शेतकऱ्याच्या पाठीमध्ये खंजर खुपसला की काय असा प्रश्न महाराष्ट्राला पडला आहे. आणि त्यांनी ज्यावेळेस बैठक संपली, मंत्रिमंडळाबरोबर जे चर्चा केली, मित्रांनो आत्ताच आपण बघितलं असेल की बच्चूभाऊ कडू हे ज्यावेळेस मंत्रिमंडळाची बैठक होती, देवेंद्र फडणवीस होते, एकनाथ शिंदे होते आणि अजितदादा पवार होते आणि त्यांच्यासंग चर्चा झाल्याच्या नंतर बाहेर येऊन जे प्रसारमाध्यमाला पत्रकार परिषद घेऊन जी माहिती दिली ती माहिती योग्य होती का? कारण हे आंदोलन सरकार पुरस्कृत होतं का, हे आम्हाला आपल्याला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. आणि आमच्या असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.